तर आज आपण फक्त एक कपभर साबुदाण्यापासून हे मस्त असे पांढरे शुभ्र दुप्पट तिप्पट फुलणारे उपवासाचे साबुदाणा रिंग्स पापड बनवून तयार केलेले आहेत. हे बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी लहान मुलं सुद्धा याला सहज बनवू शकतात. एकदा का तुम्ही याला बनवून ठेवलं की वर्षभर तुम्ही याला साठवून ठेवू शकता आणि मनात येईल तेव्हा तुम्ही याला तळून खाऊ शकता. बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी झटकीपट बनवून तयार होतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाचे साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून झाला की मग यामध्ये आपल्याला साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि त्यावरती अर्धा इंच पाणी शिल्लक राहील इतपत पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून साबुदाणा पाच ते सहा तासांसाठी असाच भिजत ठेवायचा आहे. तर सहा तासानंतर बघा साबुदाणा आपला अगदी व्यवस्थित भिजलेला आहे आणि भिजल्यामुळे छान असा दुप्पट फुललेला आहे. याला आता आपण चमच्याने असं मोकळं करून घेऊ आणि यानंतर आपल्याला यामध्ये एक कप गरम पाणी घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, ज्या कपाने मोजून इथे मी साबुदाणा घेतला होता त्याच कपाने मोजून इथे मी एक कप गरम केलेलं पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे कोमट पाण्याचा वापर न करता कडकडीत गरम केलेलं पाणी या साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. पाणी घातलं की साबुदाणा व्यवस्थित एकदा हलवून मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर यावरती पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजवून घेतला, त्यानंतर बघा तो आणखीन छान असा फुललेला आहे. आणि आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरवर फिरून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर मिक्सरवर साबुदाणा फिरवून घेत असताना यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला वरून जास्तीचं पाणी न घालताच आपल्याला साबुदाणा मिक्सरवर फिरून बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी साबुदाण्याची अशी छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. लक्षात ठेवा, यामध्ये साबुदाण्याचे कण किंवा अख्खा साबुदाणा शिल्लक राहता कामा नये. अगदी बारीक अशी आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे त्या भांड्यामध्ये ही साबुदाण्याची पेस्ट आपण आता काढून घेऊ. तर इथे बघा, मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये ही साबुदाण्याची पेस्ट मी काढून घेते. तर साबुदाण्याची सगळी पेस्ट मी कढईमध्ये काढून घेतली आणि आता शिल्लक राहिलेला साबुदाणा जो आहे तो देखील आपण पाणी न घालताच असाच मिक्सरवर फिरून बारीक वाटून घेऊ. सगळा साबुदाणा मिक्सरवर फिरून घेतला आणि त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली. तर आता काय करायचं, आता यामध्ये आपल्याला तीन कप पाणी घालायचं आहे. याआधी सुद्धा आपण एक कप गरम केलेलं पाणी साबुदाण्यामध्ये घातलं होतं, म्हणजेच हे मिश्रण शिजवण्यासाठी आपण एक कप साबुदाण्यासाठी चार कप पाणी वापरलेलं आहे. आता पाणी आणि साबुदाण्याची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून चांगली एकजीव करून घ्यायची आहे.
साबुदाणा थोडासा चिकट असल्यामुळे पाण्यामध्ये मिक्स व्हायला थोडासा जास्त वेळ लागतो. याला आपल्याला व्यवस्थित चमच्याने हलवून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या साबुदाण्याच्या पेस्टच्या गुठळ्या पाण्यामध्ये शिल्लक राहता कामा नये. हे मिश्रण थोडंच असल्यामुळे याला मी चमच्याने हलवून मिक्स करून घेते, पण तुम्ही जर का खूप जास्त प्रमाणात हे बनवत असाल तर या मिश्रणाला तुम्ही मिक्सरवर फिरवून घेतलं तरी देखील चालेल, कारण साबुदाणा चिकट असल्यामुळे पाण्यामध्ये मिक्स व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो. त्यामुळे काय करायचं, या मिश्रणाला तुम्ही मिक्सरवर फिरवून घ्या, म्हणजे त्याची मौसूद अशी छान सैलसर पेस्ट तयार होईल. तर इथे तुम्ही बघू शकता मी याची छान अशी सैलसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या शिल्लक राहिलेल्या नाहीयेत. आता यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून या मिश्रणाला एकदा हलवून घेतलं की मग गॅसवर ठेवून मध्यम गॅसवरती हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता मध्यम गॅसवरती या मिश्रणाला सतत एकसारखं हलवत आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मग या मिश्रणाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत आणि आपले रिंग्स पापड जे आहेत ते अगदी व्यवस्थित बनून तयार होतील. तर बघा, चमच्याने सतत एकसारखं हलवत हे मिश्रण मी शिजवून घेत आहे. अवघ्या दोन मिनिटातच याला दाटसरपणा आलेला आहे, पण अजूनही हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं नाहीये. तर इथे बघा, पाच ते सात मिनिटं सतत चमच्याने एकसारखं हलवत या मिश्रणाला मी शिजवून घेतलंय आणि तुम्ही इथे बघू शकता मिश्रण छान असं ट्रान्सपरंट झालेलं आहे आणि याला असा घट्टसरपणा देखील आलेला आहे. तर साबुदाण्याचे रिंग्स पापड बनवण्यासाठी आपल्याला हे असंच मिश्रण हवं आहे. मिश्रण ट्रान्सपरंट झालं आणि त्याला थोडासा घट्टसरपणा आला की आपलं हे मिश्रण रिंग्स पापड बनवण्यासाठी तयार झालं असं समजावं. आता काय करायचं, आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यातली थोडीशी गरम वाफ आपल्याला जाऊ द्यायची आणि मग याचे आपल्याला प्लास्टिक शीटवरती रिंग्स पापड तयार करून घ्यायचे आहेत. मिश्रण थोडंसं थंड झालं, यातली गरम वाफ निघून गेली की आपल्याला याचे रिंग्स तयार करून घ्यायचे. तर हे साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी आज आपण साचा मशीन काहीही वापरणार नाही आहोत. तर इथे बघा, मी घरात असलेली ही दुधाची पिशवी घेतलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही रिकामी झालेली मिठाची पिशवी देखील वापरू शकता किंवा पायपिंग बॅगचा देखील वापर करून तुम्ही हे रिंग्स पापड तयार करू शकता. तर बघा, या दुधाच्या पिशवीमध्ये जेवढं मिश्रण मावेल तेवढं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण बाहेर येऊ नये याकरता याला रबर बँडने आपल्याला सिक्युअर करून घ्यायचं आहे. आता यानंतर पिशवीचं पुढचं टोक कात्रीने थोडंसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि प्लास्टिक शीटवरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे रिंग्स पापड आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा, साबुदाणा रिंग्स अगदी फटाफट बनून तयार होत आहेत. लहान मुलं सुद्धा याला सहज बनवतील इतके हे बनवायला सोपे आहेत. बघा, अगदी फटाफट बनून तयार होत आहेत.
तर हे बघा, या इथे मी फक्त एक कपभर साबुदाण्यामध्ये इतके सारे साबुदाणा रिंग्स बनवून तयार केलेले आहेत. आता तयार करून घेतलेले साबुदाणा रिंग्स आपण चांगले सुकवून घेऊ. तर या इथे बघा, एक दिवसभर फक्त फॅनच्या हवेखाली मी हे साबुदाणा रिंग्स सुकवून घेतले आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असे पांढरे शुभ्र काचेसारखे पारदर्शक आपले हे साबुदाणा रिंग्स बनून तयार झालेले आहेत. साबुदाणा रिंग्स तयार करून घेतलेत. आता आपण याला तळून सुद्धा बघू. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये थोडे थोडे साबुदाणा रिंग्स घालून आपण याला तळून घेऊयात. तर हे बघा, कढईमध्ये घातल्याबरोबर मस्त असे पांढरे शुभ्र साबुदाणा रिंग्स बनून तयार झालेले आहेत, छान फुललेले आहेत, मस्त खमंग कुरकुरीत साबुदाणा रिंग्स आपले बनून तयार झाले. आता यासोबत खाण्यासाठी तुम्ही थोडेसे शेंगदाणे देखील तळून घेऊ शकता. सोबतच तोंडी लावण्यासाठी तळलेली हिरवी मिरची सुद्धा खूप छान लागते. तर हे बघा, मस्त असे पांढरे शुभ्र आपले हे उपवासाचे साबुदाणा रिंग्स पापड बनून तयार झाले. मस्त बघा, तिप्पट चौपट असे हे साबुदाणा रिंग्स तळल्यानंतर फुललेले आहेत आणि छान कुरकुरीत देखील झालेले आहेत. नेहमी नेहमी तीस तीस साबुदाणा बटाटा चकली, साबुदाण्याचे पापड बनवण्यापेक्षा यावर्षी उन्हाळ्यामध्ये हा वाळवणीचा थोडासा वेगळा पदार्थ नक्की करून बघा. नक्कीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि तो कसा झाला हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.